आदित्य ठाकरे कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आता सध्या सुरू आहे. यावर शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी ठाकरे गटाला थेट आव्हानच केल्याचं दिसत आहे. आदित्य ठाकरे यांनी वरळी मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवली आहे. त्या वरळी मतदारसंघात वरळीचे ते आमदार आहेत. कल्याण लोकसभा हा श्रीकांत शिंदे यांचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी कार्यसम्राट म्हणून श्रीकांत शिंदे यांची ओळख आहे. आदित्य ठाकरे यांनी कल्याणमध्ये त्यांचं डिपॉझिट वाचवावं इतकं काम खासदार श्रीकांत शिंदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. त्यामुळे हे स्वप्न जे पाहण्याचं काम आहे ते ठाकरे गटाने सोडावे व त्यांनी सध्या नगरसेवकाच्या सीट निवडून आणून दाखवाव्यात असे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी थेट सांगितलं आहे.
आदित्य साहेब ठाकरे यांनी वरळी मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवलेली आहे आणि त्या वरळी मतदारसंघातले दोन आमदारांचा बळी त्यांनी घेतलेला आहे. एक तर आमचे आहेर सचिन आहेर साहेब आणि दुसरे सुनील शिंदे आमदार, या दोघांचा बळी घेऊन ते वरळीला आमदार झालेले आहेत. कल्याण लोकसभा हा श्रीकांत शिंदे साहेबांचा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणी कार्यसम्राट म्हणून श्रीकांत शिंदे साहेबांची ओळख आहे. त्यामुळे कल्याणमध्ये त्यांनी त्यांचं डिपॉझिट पण वाचवावं इतकं काम श्रीकांत शिंदेंनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळे हे स्वप्न जे बघण्याचं काम आहे हे ठाकरे गटाने सोडावं. त्यांनी साधं त्या ठिकाणच्या नगरसेवकाच्या सीट निवडून आणून दाखवाव्यात याचं चॅलेंज आमचं त्यांना आहे.